पंढरपूर तालुक्यातील खडी क्रेशरमुळे घडला धक्कादायक प्रकार. खडी क्रेशरच्या ब्लास्टिंगमुळे घरांना तडे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी साठे, फाटे, शिंदे, देसाई, घाडगे यांच्या मालकीचे तब्बल 6 ते 7 खडी क्रशर मशीन असून त्यांचा नाहक त्रास रहिवाशी असलेल्या नागरिकांना होते. त्या त्रासाबद्दल अनेक तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या, पण कुणीही याची दखल घेतली नाही. फक्त खडी क्रशर पुरता मर्यादित नाही, तर त्यासाठी लागणाऱ्या दगडासाठी मोठमोठे खदाणीसारखे 60 ते 70 फुटांपर्यंत कोणत्याही नियमानुसार खुदाई करण्यात आली. मात्र खुदाई करताना विनापरवाना रोज मोठमोठी मशीनद्वारे ब्लास्टिंग केली जाते. हे करत असताना शेजारी घरं असलेल्या घरांच्या भिंतींना देखील तडे गेले असल्याचं दिसून आलंय. एवढंच नाही तर त्या घरांची भिंतीही ढासळण्यात आले. याबाबत घरातील कुटुंब प्रमुखांनी खडी क्रेशर मालकांना भेटून या ब्लास्टिंग करण्याबाबत सांगितले असता खडी क्रेशर मालकांनी उलट उडवाउडवीची उत्तरं देत याकडे दुर्लक्ष करण्यात आले असून अद्यापही त्या सर्व खडी क्रेशर करून विनापरवाना ब्लास्टिंग होत असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. यात सर्व खडी क्रशरच्या ब्लास्टिंगबाबत देशमुख यांनी पंढरपूरचे तहसीलदार यांनाही वारंवार तक्रार देऊनही कुठलीही अद्याप कारवाई न केल्याचं आढळून आलंय. आता तरी महसूल प्रशासन जागे होऊन या सर्व म्हणजे साठे, फाटे, देसाई, घाडगे, शिंदेसह इतर सर्व खडी क्रशर मालकांवर कारवाई होईल का, हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
यादव, काशीगाव. ही घरं जी पडलीत आत्ता सगळी, ह्याची दखल कोण घेणार? ह्याची जर नाही दखल घेतली शासनाने तर आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. ह्या गावासाठी भरपूर ह्या खडीक्रेशरनं नुकसान झालेलं आहे. त्वरित ह्याच्यावर कारवाई सरकारनं करावी, ह्यांना मदतीचा हात मिळावा, गोरगरिबांसाठी धावून यावं शासनाने, अशी आमची विनंती आहे.
याबाबत तहसीलदार वगैरे भेटला होता का?
हा, भेटून ह्यांनी अर्ज बिर्ज दिले, त्याची दखल कोणसुद्धा घेऊन आहे. ग्रामपंचायत कोण, ग्रामसेवक सगळ्यांना सांगितलं, कोणसुद्धा दखल घेणार. सरपंच, मेंबर सगळ्यांना सांगितलेलं आहे.
कुणा कुणाचे इथं ब्लास्टिंग कोण करते इथं?
ही तर ब्लास्टिंग आता ही काय फाटे, साठे, घाडगे हे 7-8 जण आहेत.
बर.
हां.
सगळं इथूनच ब्लास्टिंग करून?
हा, इथूनच ब्लास्टिंग करून खडीक्रेशरना चालू आहे त्यांचं ब्लास्टिंग करण्यासाठी.
इथे कशाचं नेमकं खडं काय म्हणून घेऊन जाते का कसं आहे?
नाही नाही, खडक नाही, दगड आहेत पाचशेंचा आणि हे जे घेऊन इथून खडी ती करतात बाहेर.
जागा जमीन कुणाची आहे घेऊन?
जागा जमीन अशी दुसऱ्या शेतकऱ्यांची विकत घेतली ती त्यांनी आणि तिथं ब्लास्टिंग करतात आणि मोठे बोरवेल लावून त्यांनी ब्लास्टिंग करतात, त्यामुळे असे तडे बसतात. बारके ब्लास्टिंग उडवत नाहीत त्यांनी.